प्रॉपर गायडन्स न मिळाल्यामुळे गावाकडच्या लाखो पोरांनी आपल्या आईवडिलांच्या मेहनतीचे पैसे गमावले पोरांनो. आणि ही परिस्थिती 2022, 23, 24, 25, 4 वर्षांचा डेटा कलेक्ट करून मी सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर मांडतोय. या 4 वर्षामध्ये पासआउट झालेली पोरं गावाकडून मोठ्या शहरामध्ये आली, सिटीजमध्ये आली. मग त्यात पुणे असेल, हैदराबाद असेल, बँगलोर असेल, मुंबई असेल, यासारख्या सिटीमध्ये गेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ड्रीम मनामध्ये ठेवून, यार I want IT job. मग पायथन कोर्स असेल, data science, full stack Java, भले भले कोर्स म्हणजे त्यांना सांगण्यात आले, त्यांना स्वप्न दाखवण्यात आली, पण मात्र पोरांना भेटलं काय? आउटपुटमध्ये शून्य. ओके, आता सगळ्या बाजूकडून विचार करून हा व्हिडिओ मी बनवतोय. सगळ्यांना विनंती आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही गावाकडून येणार असाल किंवा तुमचं कोण नातलग जाणार असेल, कोणा काय कोणी असेल, not only Pune, Hyderabad, कुठल्याही सिटीमध्ये तुम्ही जाणार असाल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ नाही बघितला तर माइट बी जे त्यांच्यासोबत झालंय माइट बी तुमच्यासोबत होऊ शकतं. त्यामुळं प्लीज विनंती आहे. ऐका, होतं आहे का पोरांना प्रॉपर गायडन्स भेटत नाही आहे. एकतर पोरं पासआउट होतात गावाकडे जे कॉलेज असतात तिथून, पण तिथं कुणीही त्यांना प्रॉपर गायडन्स देत नाही. त्यांना इव्हन त्याचा सिलेबससुद्धा नीट कव्हर होत नाही, काहीच होत नाही. आणि त्याचा जो सिलेबस असतो, आता तुम्हाला माहीत आहे, तुमचा जो सिलेबस आहे तो इंडस्ट्री लेवलचा नाही आहेच. त्या सिलेबसमध्ये तुम्हाला सगळं थेरॉटिकलच आहे, प्रॅक्टिकल गोष्टी काहीच नाही आहे. आता जग AIकडे वळतं आहे, राईट? AIचं सगळं AI integrate झालं आहे सगळीकडे, पण त्या गोष्टी कॉलेजमध्ये नसणं खूप म्हणजे आपण म्हणू शकतो दुर्भाग्य नाही आहे. हळूहळू येतील त्या गोष्टी, पण त्या गोष्टी नसल्यामुळे पोरांना माहितीच नाही काय करायचं. इवन थर्ड इयरची पोरं मला कॉल करून म्हणतात, सर थर्ड इयर झाले, आता पुढं काय करू? इवन त्यांना थर्ड इयरमध्ये ह्या गोष्टी कळल्या पाहिजे की यार आता थर्ड इयर झाल्यानंतर I want job आणि त्याच्यासाठी मला स्किलकडे मला फोकस द्यावा लागेल, मला प्रोग्रामिंग स्टार्ट करावी लागेल, सी शिकावी लागेल, C++ शिकावी लागेल. इवन पुढं तुमचं करिअर कुठेही जाऊ द्या तुम्ही, मग तुम्ही AIकडे जाताय, डेटा सायन्सकडे जाताय किंवा जावाकडे जाताय, कुठलीही प्रोग्रामिंग लँग्वेज पकडताय मित्रांनो, पण स्टार्टिंग तुमची झाली पाहिजे थर्ड इयरमध्येच. पण ही होत नाही आहे because of proper guidance नाही आहे. गावकडची अशी कित्येक पोरं मी बघितले आहेत, तरसत आहेत गायडन्ससाठी, सर प्लीज गाईड करा, सर प्लीज सांगा, सांगणारच कोणी नाही आहे. तर मित्रांनो मी सांगतोय don't worry, okay. मी खूप जणांना हेल्प करतोय, जेवढं माझ्याकडून पॉसिबल होईल तेवढ्यांना मी कॉलवरती गाईड करतोय, ओके, जेवढं पॉसिबल होईल तेवढं. पण आता मी एकटा यार, हजारो लाखो पोरं जर आली, how I can handle, right? त्याच्यामुळं don't वरी, जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्या मॅसेजला पण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो आणि कॉलसुद्धा रिसीव्ह करतोय, ठीक आहे. त्यामुळे काही हेल्प लागली तुमचा भाऊ इथं आहे, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट मी सगळ्या महाराष्ट्राला नंबर देऊन टाकला आहे. सगळेजण कधीही कॉल करतात. इवन मी त्याच्यातच असतो, म्हणजे दिवसभर त्याच्यातच असतो, ठीक आहे. माझा पर्सनल टाईम, फॅमिली टाईम काही नाही आहे. एव्हरीथिंग म्हणजे सगळं पोरांसाठी आपण टाईम दिलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कॉल करा, काही करा, ठीक आहे. वेळ असेल तर मी खरंच रिप्लाय देतो, ठीक आहे. चला, पहिली गोष्ट, गायडन्स भेटत नाही पोरांना, त्याच्यामुळे ही परिस्थिती आहे. गायडन्स नसल्यामुळं पुढं काय करायचं काहीच करत नाही, चुकीचं जे डिसिजन घेतात, मग त्यांना माहीत पण नसतं फुल स्टॅक जावा काय. फुल स्टॅक जावाला क्लास लावून टाकतात का? अरे त्या दादानं लावला होता, त्याला जॉब लागला, त्याला चांगलं Package भेटलं म्हणून मी पण लावला. हे खूप चुकीचं आहे. त्याने लावला म्हणून मी लावला. म्हणून असं करू नका. तुमची स्ट्रेंथ बघा, तुमचा इंटरेस्ट बघा. तुम्ही जावा, C++, C ह्या बेसिक प्रोग्राम लँग्वेज शिकायला सुरू करा. जमतंय का बघा. 2-2 तास वेळ द्या. जर जमत असेल नक्की तरच जा. जर जमत नसेल तर lots of options are there, right? Coding म्हणजे ते ज्याच्यामध्ये नसते असे पण ऑप्शन्स खूप सारे आहेत, राईट? म्हणजे जमत नसेल तर दुसऱ्या फील्डकडे वळा. उगीच 50-50 हजार, 1-1 लाख, 1.5-1.5 लाख रुपये जी पोरं फीस भरतात ना, काही उपयोग नाही आहे, काही उपयोग नाही आहे. त्यांची झोळी भरते, ते मोठे होतात. What about you? तुमचा कोणीही विचार त्या ठिकाणी करणार नाही आहे. तुम्हाला सांगितलं जाईल, ओके काय झालं तुझं, BA झाले का, okay you can do the full stack Java development. अरे दादा, BA झाले तुझं, BA तुला किती अवघड जाईल तू इमॅजिन केलंय? म्हणजे मी घाबरत नाही बरं का, everyone can do guys. प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट करू शकतो. जगात इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे, कारण इम्पॉसिबलमध्येच पॉसिबल दिलं आहे. हे ऐकायला आपल्याला बरं वाटतं, सगळं वाटतं. ज्यावेळेस करायची वेळ येते ना, त्यावेळेस मात्र परिस्थिती आपल्याला सांगते, राईट? ती सिच्युएशन सांगते, अरे एक्झॅक्टली काय, मी निवडलेला मार्ग चुकीचा आहे की काय, हे त्यावेळेस कळतं यार. त्यामुळे मी I am not demotivating, कोणाला डिमोटिवेट करत नाही, फक्त रियालिटी सांगतोय की भाई नॉन IT असाल तर नक्कीच तुम्हाला टफ जाणार आहेत गोष्टी जावाकडे, ठीक आहे. त्याच्यामुळं जर नॉन IT background असेल, तयारी असेल 6-6 तास अभ्यास करण्याची, ऑलवेज you can go. तयारी पाहिजे, मेहनत पाहिजे, ओके, सगळं पॉसिबल आहे. पण as a non IT student त्यांना एवढं पॉसिबल होत नाही, टेक्निकल बॅकग्राऊंड नसतं तरी पण त्यांना तिकडे खेचलं जातं. मग होतं काय, भरतात फीस आणि परत त्यांना कळतं अरे हे तर माझी फील्डच नव्हती, मला ह्यातलं येतच नाही, मग कितीही ट्राय केला तरी जमत नाही. अरे का नाही जमणार? Because तुमचा बेसच नाही ना पक्का. बिल्डिंग अरे कशी खडी राहील, पडेल की ढासळेल की, बरोबर की नाही? त्याच्यामुळं तुमचा बेस बघा, तुमचा जो क्षेत्र आहे ते बघा आणि त्यानुसार पुढं जा. सिम्पल आहे की नाही? मग तुम्ही डायरेक्ट ITमध्ये बघून वाटतं अरे ITमध्ये मस्त काचाच्या बिल्डिंग, 40 लाख Package. अरे बट इंटरनल सिच्युएशनसुद्धा बघा, काय करावं लागतं, किती अभ्यास लागतो.
किती मेहनत लागते, किती कोडिंग करावं लागते, हे माहीत आहे का तुम्हाला? नाही आहे ना. सो याची सगळ्यांची चौकशी करा आणि मग मित्रांनो पाऊल उचला. माझं तर सगळ्यांना विनंती. आणि पोरं डायरेक्ट लोंडाच्या लोंडा येतो, डायरेक्ट क्लासेस लावतात, कोण फुल स्टॅक जावा, कोण डेटा सायन्स, कोण डेटा ॲनालिस्ट, पॉवर BI, सगळे कोर्सेस लावतात. मग परत त्यांना कळतं, अरे हे तर माझ्यासाठी नव्हतं, मला हे येतच नाही, मी तर दुसरं काहीतरी करायला पाहिजे होतं. हे कोणाच्या सांगण्यावरून करताय तुम्ही, हेच पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वतः किती रिसर्च करताय. आता तुमच्याकडे खूप सारे टूल्स आहेत, यूट्यूब आहे, ChatGPT आहे, गुगल आहे, कितपत तुम्ही रिसर्च केला आहे हे सुद्धा मॅटर करतं की नाही, राईट? तुमचं क्षेत्र सांगा AIला की भाई मला हे हे येतं आहे आत्ता सध्या, मी कोणत्या फील्डकडे गेलं पाहिजे, कोणती फील्ड मला सोपी असेल. AI will help you. Use केला आहे ChatGPTचा? फोटो जनरेटसाठी नका करू, याच्यासाठी करा. करिअर निवडण्यासाठी AI मदत करेल. ते लक्षात. मग पोरं येतात आणि फसतात यार, वाईट वाटतं ज्यावेळेस काही मुलं मुली मला कॉल करून सांगतात, सर 2 लाख रुपयाला मी फसलो, 50,000 रुपयाला मी फसलो सर, गेले माझे पैसे, वाईट वाटतंय. एकतर मुलगी म्हणली, सर मी 45,000 रुपये दिले, मला काही म्हणजे मी क्लासच केला नाही. मी म्हणलं पैसे गेले, त्यांनी एक कॉलसुद्धा केला नाही, तुम्ही क्लासला का नाही आले? काही जण तर असे होते जे म्हणले, सर फीस 50,000 भरली, पण त्या 50,000चं मला साधा एक लाईनचा कोड लिहिता येत नाही आहे. मग आता बघा, मी म्हणत नाही आहे इथं चुकी त्यांची किंवा तुमची, दोघांची पण चुकी असू शकते किंवा एकाची चुकी असू शकते, काही असेल XYZ. पण शेवटी फसलं कोण? फसलं कोण? ते तर पुढे गेले क्लासवाले, तुमचं काय? म्हणजे शेवट शेवट येतो कोणाकडे? चुकी कोणाची असो तुमच्याकडेच येतो, राईट? म्हणजे काही गोष्टीमध्ये पोरं चुकतात, काही गोष्टीमध्ये ते पण चुकत असतील, राईट? दोघं पण बरोबर असू शकतात. म्हणजे प्रॉज आणि कॉन्स येतातच, बरोबर की नाही? पण शेवटी पोरांनो, निर्णय, डिसिजन हे जे करिअरचे असतात खूप बारकाईने घ्यायचे असतात, खूप सर्च करून घ्यायचे असतात. त्यामुळं आता येणारे नवीन जे स्टुडंट्स आहे, ऑडियन्स आहे, त्यांना मला हेच सांगायचं आहे, प्रॉपर गायडन्स घ्या. गायडन्ससाठी मी तर आहेच, कधी मला रीच करू शकता. इवन जे वर्किंग प्रोफेशनल आहेत त्यांची हेल्प घ्या, त्यांना विचारा काय केलं पाहिजे, कशा स्कोप आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी चेक करूनच तुम्ही तुमचा डिसिजन घ्या. ओके, आता खूप जण येतील पासआउट होऊन किंवा कोर्स करण्यासाठी, याच्यासाठी डिसिजन चांगला घ्या यार. आणि आल्यानंतर शहरामध्ये कशा प्रकारे तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्याचा पण मी व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शन चेक करा किंवा आय बटनवर क्लिक करून बघू शकता कोणत्या गोष्टीची काळजी आपल्याला पुण्यासारख्या ठिकाणी, हैदराबादसारख्या ठिकाणी गेल्यानंतर घेतली पाहिजे. ठीक आहे, चला, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच मोटिवेशन, गायडन्स तुम्हाला इथंच भेटतंय फक्त. ठीक आहे, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.